नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण पाहत आहोत मराठी बालभारती इयत्ता सातवी, पाचवा धडा आहे भांड्यांच्या दुनियेत. या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. शब्दार्थ बघूया अगोदर. सगळे सोयरे म्हणजे नातलग, नित्योपयोगी म्हणजे नेहमी उपयोगी असणारी, लगत म्हणजे जवळ, श्रम म्हणजे कष्ट, प्रगल्भ म्हणजे परिपक्व, कोठीची खोली धान्य साठवण्याची खोली, काठवट म्हणजे पीठ मळण्यासाठी वापरली जाणारी लाकडी परात, सफर म्हणजे प्रवास, गरज म्हणजे निकड. आता आपण बघतो आहे विरुद्धार्थी शब्द. विकास अविकास, स्थिर अस्थिर, पसरट लांबट, आवश्यक अनावश्यक, ग्रामीण शहरी, उपयोग दुरुपयोग, विकसित अविकसित, प्रगल्भ संकुचित, पाया माथा, प्रसार अप्रसार, खरेदी विक्री, विविधता एकता. वाक्प्रचारांचा शब्दसमूहांचा अर्थ आपण पाहणार आहोत. विराजमान होणे म्हणजे स्थानापन्न होणे किंवा बसणे. आता पाहणार आहोत आपण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील विधानामागील कारणांचा शोध घ्या व लिहा. यामधला अ, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली, कारण मानव शेती करून स्थिर जीवन जगू लागला, त्यामुळे त्याला अन्न शिजविणे, अन्न साठवणे यासाठी भांड्यांची आवश्यकता वाटू लागली. यामधला आहे आ, पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती, कारण पूर्वी ताट तयार करण्याच्या पद्धतीचा शोध लागला नव्हता. तसेच आतासारखी वेगवेगळ्या धातूंची ताटे तयार होत नव्हती, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवणाची पद्धत होती. यामधला पुढचा प्रश्न आहे ई, आज घरोघरी मिक्सर वापरतात, कारण पूर्वी दाण्याचा कूट, मिरची, हळद, धने असे कुटण्यासाठी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा खलबत्ता, पाटा, वरवंटा या साधनांचा उपयोग होत असे. पण मिक्सरने नवीन तंत्रज्ञान आल्यामुळे वेळ आणि श्रम वाचतात, तसेच कामही अधिक सोपे होते, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. पुढचा प्रश्न आहे ई, मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा, कारण मातीपासून तयार झालेली भांडी जुनी झाली तरी ती पुनर्निर्मित करता येतात. इतर धातूंची भांडी तशी पुनर्निर्मित करता येत नाही आणि म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी पहा, मानवाने ज्या घटकांपासून मातीची भांडी बनवली ते घटक. पहिला घटक आहे माती, दुसरा घटक आहे दगड, तिसरा घटक आहे लाकूड, पुढचा घटक आहे चामडे, नंतरचा घटक आहे धातू आणि पुढचा घटक आहे काच. या सर्व धातूंपासून मानवाने मातीची भांडी बनवली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे, या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, मानवाच्या विकासाच्या टप्प्यामध्ये त्याने लावलेल्या शोधात भांड्यांचा शोध हा फार महत्त्वाचा आहे. गरजेनुसार मानवाने वेगवेगळ्या काळात वेगवेगळी भांडी तयार केली, त्यामुळे गरजेनुसार या भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच, हे समीकरण अनेक पक्के आहे. म्हणून आजही उत्खननात सापडलेल्या भांड्यांवरून त्या काळातील मानवी जीवन कसे असेल याविषयीचे अंदाज बांधता येतात. म्हणून भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर आहे, घरात अनेक वस्तू अशा असतात की त्यांचा काहीच उपयोग नसतो. अशा निरुपयोगी वस्तूंचे काय करावे हा मोठा प्रश्न असतो. या निरुपयोगी वस्तूंपासून काही उपयोगी वस्तू तयार करता येतील, तसेच त्यातील काही वस्तू जर प्राचीन काळातील असतील तर त्याचे जतन करता येईल. काही निरुपयोगी वस्तू नष्ट करता येतील. काही वस्तूंची पुनर्निर्मिती करता येईल. दुसऱ्याला जर त्याचा उपयोग होत असेल तर त्यांना या वस्तू देता येतील. पुढचा प्रश्न आहे, दोन दोन उदाहरणे लिहा. अ मातीची भांडी, आ चामड्यापासून बनवलेली भांडी, ई आहे लाकडी भांडी, तांब्याची भांडी, चिनी मातीची भांडी आणि नॉनस्टिकची भांडी.
आणि एक आहे काचेची भांडी. या प्रत्येक उदाहरणातून आपल्याला दोन दोन उदाहरणं द्यायची आहेत. मातीची भांडी दोन उदाहरणं, एक माठ, दुसरं आहे सुरई. चामड्यापासून बनवलेली भांडी एक पिसवी आणि बुधले. लाकडी भांडी एक काठवड आणि दुसरं आहे मुसळ. तांब्यांची भांडी घागर आणि घंगाळ. चिनी मातीची भांडी कप आणि बरण्या. नॉनस्टिकची भांडी तवा किंवा कढई. काचेची भांडी पेले आणि ताटल्या. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहावा, यांना काय म्हणतात? अ जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. नंतर आहे जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे. नंतर आहे दुधासाठीचे भांडे, ताकासाठीचे भांडे आणि पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे. तर जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट म्हणजे पत्रावळ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे म्हणजे तस्त. दुधासाठीचे भांडे चरवी. ताकासाठीचे भांडे कावळा आणि पूर्वी अंघोळीसाठी वापरायचे भांडे म्हणजे घंगाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठावरील सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्ही लिहायची आहेत आणि वाचून काढायची आहेत. हा संपूर्ण स्वाध्याय पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.